सेनगाव शहरातील गणरायाचे विसर्जन थाटामाटात करण्यात आले. पारंपरिक पद्धतीमध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये शहरासह तालुक्यामध्ये गणरायाचे विसर्जन झाले असून सेनगाव शहरातील मुख्य अधिकारी गणेश गाजरे व सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांनी अनेक गणेश मंडळांना सेनगाव शहरातील जुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात आले होते. या तलावामध्ये अनेक मंडळींना गणपतीचे विसर्जन केले आहे. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये सेनगाव शहरांमध्ये गणरायाच्या भव्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. सर्वत्र भक्तिमय वातावरण झाले असून सेनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नगरपंचायत कार्यालय सेनगाव व पोलीस स्टेशन सेनगाव यांच्या आव्हानाचे सर्व गणरायाच्या मंडळाच्या वतीने नियमाचे पालन झाल्याचे पाहायला मिळाले. सेनगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के व सेनगाव नगरपंचायतचे मुख्य अधिकारी गणेश गांजरे यांनीही गणपती बाप्पाचे विसर्जन कृत्रिम तलावामध्ये करून बाप्पाचा निरोप घेतलाय. प्रतिनिधी केशव अवचार, सेनगाव, हिंगोली.